ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीयस.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
पाठ दुखतेय, ताप आलाय.
काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
मुलगी एकदा नाही तर 3 वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी पोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, भास कोणाचा रोज रातीचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं.